नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मग दिवसाजवळ येऊन राहिले शेतकरी मित्रांनो, नाही झाली वाही, शेत तयार झालं का खरीप हंगामासाठी? ज्या शेतकऱ्यांचे शेत तयार झाले असेल, शेतातले पूर्ण कामं झाले असेल, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ याच विषयावर आहे की यंदा काय लागवड करायची, Soyabin, कापूस, तूर, मूंग, उडीद, तीळ, भुईमुंग या विषयावर आपण चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. म्हणजे आपलं जे शेतकऱ्यांचे जे दरवर्षीचं रुटीन आहे, म्हणजे यावर्षी आपण 10 एकर जमीन असेल तर 2-2 एकर आपण लागवड करतो, नाही का? असं प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन असते, याच विषयावर आपण बोलूया. तर वाई तयार झालेली असेल आणि एक सांगतो शेतकरी मित्रांनो, टेम्परेचर खूप वाढत आहे. ज्या शेतकऱ्यांचे शेत तयार व्हायचे असेल खरीप हंगामासाठी तर सकाळीच शेतामध्ये जाऊन 5:30 वाजता जाऊन शेतामध्येच 8 वाजेपर्यंतच काम करा, 8-9 वाजेपर्यंत, नंतर घरी या शेतकरी मित्रांनो. कारण टेम्परेचर खूप हाय होऊन राहिलं. या टेम्परेचरमध्ये उष्माघाताचा दाट शक्यता राहते शेतकरी मित्र, कारण की पाण्याची लेवल कमी होते आणि आपण काही हे इथलंच काम करतो आणि नंतर पाणी प्यायला जात नाही शेतकरी मित्रांनो, कारण की आपली जिद्द असते इथलं काम झालंच पाहिजे आज, नाही का? त्याच्यात काय होते, जो शेतकरी काम करतो त्याच्या शरीरात पाण्याची लेवल कमी झाली तर त्याला चक्कर येणे, नाही, असं आपल्यासोबत घटना घडू शकते शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही उन्हाची काळजी घ्या. तर आपला विषय असा आहे, तर आजच्या व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण होतं की आपल्याला माहीत पडत आहे न्यूज माध्यमाच्या माध्यमातून, वृत्तपत्रातून का बा यावर्षी मध्यम पाऊस आहे, पिके सर्वसाधारण सांगितलेली आहे, म्हणजे कापूस, Soyabin अशी पिकं सर्वसाधारण सांगितली आहे. तर मग काय पेरावं बघा, आपण सर्वच लावूया. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं नियोजन असेल, तुम्ही जे पेरायचं आहे ते पेरा, ठरवलं असेल जे पेरायचं आहे ते पेरा, असं काही लक्षात नाही घ्यायचं का बा यंदा सर्वसाधारण पाणी आहे तर आपल्या पिकाला पाणी भेटणच म्हणून नाही. बघा, मागच्याही वर्षी जास्त पाणी होतं, त्याच्याही मागच्या वर्षी जास्त पाणी होतं, पण पाणी केव्हापासून सुरुवात झाली जास्त? जूनच्या 21, 22, 23, 26, 27 तिकडं पाणी बऱ्यापैकी येते. जुलैमध्ये सर्वसाधारण राहते आणि जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये राहते, किंवा किंवा ऑगस्ट खाली जाते, 15-20 दिवस खाली जाते. तर आपल्याला फक्त एकच पाहिजे का बा कोणतंही पीक पेरलं तर पाणी पाहिजे, त्या पिकाच्या वेळेवर पाणी भेटलं पाहिजे बस.
जास्तही नको आणि कमीही नको. समजा आता पीक फुलावर सुटते रे बा, त्याच्या अगोदर पाणी पाहिजे भरपूर, नंतर पीक फुलावर असलं 8-10 दिवसाची गॅप पाहिजे, नंतर अजून पीक काही माल पकडते तवा पाणी पाहिजे, तवा पाणी 1-2 दिवस आड असा पाणी पाहिजे. म्हणजे वातावरण जर आपल्याला पोषक मिळत असेल बरसातीत तर आपल्याला कोणतीही जमीन असो, बदाड जमीन असो, माथेकई जमीन असो, की आपल्याला बऱ्यापैकी उत्पादन होते शेतकरी मित्रांनो. असं मार येते मग पाणी 8-10 दिवसाची झड लावते, मग त्याच्यात 15-20 दिवसाची गॅप पडते. असा जर पाणी आला तर आपल्याला थोडंसं चिंतेचा भाग आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. तर दरवर्षी आता 3-4 वर्ष होते तिकडं 25, 26, 27 जूनपासूनच पाण्याची सुरुवात होते आणि 1-2 पाणी येतं म्हणा, काही भागात पडतात, काही भागात पेरणी चालू होतात. तर यंदा 42, 43, 45 पर्यंत टेम्परेचर गेलेलं होतं आणि यंदा जास्त काही अवकाळी पाणी पण नाही आला, काही भागात आला असेल नाही का. तर पाणी यंदा असं वाटते माझ्या लेटच येईल, थोडासा कमी जास्त पाण्याची प्रतीक्षा आपल्या शेतकरी मित्रांना करावी लागेल असा अंदाज दिसत आहे. तर सर्वसाधारण राहील. तर आपल्याला जर त्या शेतकरी मित्रांना जर Soyabin जर पेराचं असेल, कमी पाण्यात म्हणजे जास्त उत्पादन देणारं Soyabin, तर आपलं उन्नती आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. याला थोडंसं कमी पाणी असलं तर शेंग भरून येते, जास्त असलं तरी सर्वसाधारण राहते. दुसरा आहे मालविका, आणि पहिलं तर ते दुसरं आपलं आहेच मग 335 नाही का. हे Soyabin आहे, याला कमी असलं का जास्त असलं तर जुनी व्हेरायटी आहे खूप, तर या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. आणि तुम्ही जर म्हणाल Fulesagam नाही का, करिश्मा आणि अजून बऱ्याचशा व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, ह्या जास्त पाण्याच्या आहे आणि जास्त दिवसाच्या पण आहे. आणि ज्या मी व्हेरायटी टाकल्या ह्या पण दिवस तिथलेच घेतात, 100-120 दिवस, कमी जास्त पाणी जर आला तर सोंगणीला. पण व्हेरायटी जर पाण्याचा ताणही बसला या व्हेरायटीला तर सहन करते शेतकरी मित्रांनो. तर यावर्षी आपल्याला दोनच व्हेरायट्या लावायच्या आहे शेतकरी मित्रांनो, एक आहे मालविका आणि दुसरी आहे उन्नती. पांढऱ्या फुलाची आहे या दोन्ही व्हेरायट्या, चांगल्या व्हेरायट्या आहे.
तर तुम्ही पण लावून पहा. ज्या शेतकऱ्यांनी मालविका व्हेरायटी लावलेली असेल तर त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समधून आपला अनुभव शेअर करावा शेतकरी मित्रांनो. किती दिवसाची येते, कशी आहे, काय आहे, कशी फळधारणा होते. उन्नतीपेक्षा मालविका फळतूरचे जास्त असा विषय आहे त्याचा. तर तुम्ही सांगा शेतकरी मित्रांनो, कॉटन कोणती लावतात नाही का? बरेचसे शेतकरी मित्र कॉटन पण लावतात, जास्त उत्पादन होतात. बऱ्याचशा शेतकरी मित्रांची जमीन कॉटनला म्हणजे साथ देते, जास्त उत्पादन होते आणि तेल पिकही जास्त होतात नाही. तर असा विषय आहे शेतकरी मित्रांनो यावर्षीचा. सर्वसाधारण पाणी आहे म्हणते. तर पाहूया आता यावर्षी काय होते काय नाही, नाही का? आपलं शेत तयार झालंच असेल नाही खरीप हंगामासाठी, तर तुम्ही लवकरात लवकर तयारीला लागा नाही. तर आपले तर आता दररोज व्हिडिओ येणारच आहे. यावर्षी आपले बरेचसे 1-1.5 महिन्याची गॅप पडली व्हिडिओमध्ये. याचं कारण एकच आहे, कामी गेलो होतो, काम होतं, तर पण उरकवले आता नाही का. तर आता आपले डेली व्हिडिओ येणारच आहे आता. तर आपल्या चॅनलला तुम्ही प्रतिसाद द्या, आपले व्हिडिओ पाहत जा शेतकरी मित्रांनो. नाही आवडल्यास लाईक करा, शेअर करा. यावर्षी आपला टार्गेट तर राहणारच आहे. मागच्या वर्षी सोयाबीनचा चण्याचा टार्गेट तर तुम्हाला माहीतच आहे नाही का. चण्याचा टार्गेट होता आपलं 15 क्विंटल एकरी, पण नाही झाला, आपण 10पर्यंत पोहोचलो. कारण की अचानक वातावरणात तापमान वाढलं आणि अचानकच सोयाबीन म्हणजे आपला चना सोंगाले आला शेतकरी मित्रांनो. नाही बऱ्याचशा जणाले बऱ्यापैकी ॲव्हरेज लागला, 12चा ॲव्हरेज लागला, 15चा ॲव्हरेज लागला. कमेंट आहेच आपल्या चॅनलवर. तर यावर्षी पण आपण त्याच प्रकारे करणार आहोत व्यवस्थापन. काही चुका झाल्या आपण सुधारणार आहोत. तर पाहूया आता. नाही पहिले खरीप हंगाम Soyabin तूर जर लागवड करायचीच ना शेतकरी मित्रांनो, चारुलता बेस्ट तूर आहे, वजनदार तूर आहे आणि दाणा पण मीडियम आहे. याचं संगोपन जर व्यवस्थित झालं तर चांगला ॲव्हरेज देते. तर तुम्ही सांगा कोणतं सोयाबीन लागवड करायची आहे तो नाही का. तर ह्या व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. नाही आजचा विषय ह्याच होता की यंदा बरसात कमी आहे तर काय लागवड करायची. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ऊन पण खूप तपत आहे नाही का. पुन्हा भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.